माहिती नाही का काही?
नमस्ते. आपण आज नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील होट्टल या पुरातन कालातील जिथं शिलालेख सापडलेले आहेत आणि मंदिरं आहेत तर त्या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण होट्टलमधील हे जे पुरातनकालीन मंदिर आहे ते साधारणतः अकराशे ते बाराशेच्या कालखंडामध्ये चालुक्य वंशातील त्यावेळची ही राजधानी होती, त्या कालखंडातील हे मंदिर आहे. याचे शिलालेख जवळजवळ त्या दरम्यान तेवीस शिलालेख सापडले होते, त्यातले सध्या तीन शिल्लक आहेत. तर याच होट्टल गावचे अनेक पदाधिकारी आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलू. पण दरम्यान आपण या मंदिराची एक फेरी करूया. हे जर तुम्ही शिलालेख पाहिले तर तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीनं एक भरीव अशी कारागिरी त्या कालखंडामध्ये झालेली आहे. आपल्याबरोबर आजच्या या सहलीमध्ये AKSHAR_MANAV उस्मानाबाद जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आहेत, तर ते मला वाटतं काही या मंदिरासंदर्भात आपल्याला माहिती सांगतायत. सर, हे मंदिराचं जरा काय वैशिष्ट्य आहे ते सांगा.
हा, हे होट्टल ह्या ठिकाणी देगलूर तालुक्यातलं अ, एकत्र मंदिर म्हणजे शंकर आणि पार्वतीचं असलेलं असं आत्ता आम्हाला समजलं. या पुजाऱ्यांनी माहिती दिली की बाबा ह्या मंदिरामध्ये शंकराचं मंदिर आहे, तिथं पिंड आहे, पण त्या बाजूच्या मंदिरामध्ये पिंड नाही, म्हणून ते पार्वतीचं मंदिर आहे. आणि माझ्या बघण्यामध्ये पूर्ण भारत भ्रमणामध्ये असं मला संयुक्तिक शंकर पार्वतीचं असं मंदिर कुठेही दिसलेलं नाही, असं हे त्यांनी माहिती सांगितलेली आहे.
मी जरा बोलत राहतो.
हो, नाही, आता ते आता इथं पहिल्यांदाच आलो आम्ही. हा, तुम्हाला काय बोलायचं आहे? म्हणजे ह्याच्याबद्दल माहिती आहे का तुम्हाला?
आपल्याबरोबर आज इथं ब- मंदिर फिरत असताना मैनुद्दीन वारसी साहेब, जे प्रसिद्ध बासरीवादक आहेत, जे मूळचे Hotel इथं प्राथमिक शिक्षक म्हणून काम करतात आणि त्यांचा मोठा अ, विद्यार्थी वर्ग संपूर्ण Maharashtra मध्ये आहे आणि बासरी वाद्यामध्ये सरांचा मोठा हातखंडा आहे, Maharashtra मध्ये प्रसिद्ध असं व्यक्तिमत्व आहे. तर आज इथं त्यांची भेट झाली. नमस्ते सर.
नमस्कार.
अक्षर मानवमध्ये तुमचं स्वागत. आणि अ, या मंदिराच्या संदर्भामध्ये सरांना अधिकची माहिती आहे, ती माहिती सरांनी द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
सर, हे मंदिर उत्तर चालुक्यकालीन मंदिर आहेत. जवळपास अकराव्या शतकामध्ये ह्या मंदिरांची निर्मिती झाली. उत्तर चालुक्य राजांची ही उपराजधानी होती Hotel, तर त्या काळामध्ये हे मंदिरांचं निर्माण झालेलं आहे. तर आपल्याला हे दिसतात हे सिद्धेश्वर मंदिर आणि हे रब्बेश्वर मंदिर, तसं हे महादेव मंदिर आणि पार्वती मंदिर म्हणून प्रसिद्ध आहेत.
ओके.
पण हे दोनच नाही तर या पूर्ण परिसरामध्ये मंदिरांची श्रृंखलाच आहे.
ओके.
आणि हे सगळी जे कलाकृती आहे उत्तर चालुक्यकालीन हे मंदिर आहेत, जसं हम्पीला आहेत त्याच काळातलं हे सगळं कलाकृती आहे.
बरोबर.
आणि इकडं बाजूला एक परमेश्वर मंदिर म्हणून एक आहे आणि तिकडे पूर्वेला एक मंदिर आहे. हे सर्व उत्तर चालुक्य काला कालीन हे सगळे मंदिर आहेत.
बरोबर.
तर बाहेरच्या साईडला आपल्याला सगळे मूर्त्या पाहायला मिळतात. ते सगळ्या मूर्त्यांच्या हातात कुठलं ना कुठलं वाद्य आहे.
होय.
नऊ रसांचं त्याच्यामध्ये पूर्ण अभिव्यक्ती आपल्याला त्या मूर्त्यांमधून दिसून येते. आणि अकराव्या शतकात ही ही Hotel नगरी कलानगरी म्हणूनच प्रसिद्ध होती.
प्रसिद्ध होत. अरे वा.
तर आम्ही आता मी इथे जिल्हा परिषद शाळेत शिक्षक आहे, मी स्वतः बासरीवादक आहे, बासरी विशारद. तर शाळा संपल्यानंतर मी माझ्या विद्यार्थ्यांना घेऊन इथं मंदिरात बसतो, बासरी शिकवतो.
वा वा.
आता एक पन्नास साठ विद्यार्थी माझे आहेत की जे खूप छान तयारी त्यांची झालेली आहे, बाहेर पुण्याला, मुंबईला पुढच्या शिक्षणासाठी ते गेलेत कोणी कार्यक्रमानिमित्त वगैरे.
बरोबर.
तर अजूनही आमचं चालूच आहे बासरीचं इकडे क्लास.
कोणता राजा येत होता?
आणि हां
राजा कुठला नाव होतं? नाव राजा
कल यांचं राजाचं नाव मला आता लक्षात येत नाही आहे सर. उत्तर चालुक्यकालीन हां
ते हेमाडपंथी अ, नाही नाही ते यादव.
हेमाडपंथी नाही आहे. हां हां ते यादवांच्या काळातला जो आर्किटेक्चर हेमाद्री होता त्याच्या हातानं जे काही कन्स्ट्रक्शन झालेले आहेत ते हेमाडपंथी, पण हे नाही, हे चालुक्यकालीन मंदिर
हा. बरोबर. हेमाड हेमाडपंथीचं पण इथं काहीतरी आहे असं मी ऐकलं.
नाही. नाही, या यालाच हेमाडपंथी आधीचे लोक म्हणायचे, पण आता मागच्या एक पाच दहा वर्षामध्ये खूप याच्यावर संशोधन झालं
नाही ना? हा, कारण ते अच्छा.
आणि
हेमाडपंथी याच्यानंतरचे
हा, नंतरचे आहे, पण इथं पण मंदिर आहे असं ते ऐकलं होतं.
नंतरच आहे, चालुक्य काळाच्या नंतरचा हेमाद्रीचा काळ आहे.
हा, हेमाद्री. बरोबर.
आहे ना.
बर.
ठीक आहे, दोन हजार असल्यामुळे
याच्यामध्ये सर फक्त हे आहे, अहंकार, त्याच्यात लिंग नाही, आधीपासूनच मिसिंग आहे.
हां, अच्छा,
मग याला हे पार्वती मंदिर
ओके.
दोन हजार
असं म्हणतात लोक.
अच्छा, लिंग नाही याचं, त्यामुळे याला पार्वती मंदिर.
हा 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 तेव्हापासूनच जुन्या काळापासून पार्वती मंदिर म्हणून एक प्रसिद्ध असल्यामुळं ते महादेव मंदिर आणि पार्वती मंदिर. आणि भारतात फक्त ह्याला ऋषिकेशला आहे महादेव आणि पार्वती पार्वतीचं एकत्र, तर इथंच आहे होट्टलला.
बरं.
म्हणजे असं एक विशेषच आहे.
सर, पण त्या मंदिरामध्ये तिथं आहे ना
हा हा
जो नंदी आहे तो नंदी तिथं नसणार आहे, नंदीची जागा ती नसणार, तो नंतर तिथे ठेवला.
हा हा नंतर ठेवलेलं आहे
हा, ही जे आहे ना, हे रंगशिला म्हणून याचा वापर केला जायचा.
हे. Correct correct correct.
म्हणजे पूर्वीच्या काळात संगीत.
त्यांनी पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्ण गाडी बारीक बारीक पूर्ण अभ्यास केलेला आहे. वही किरण सर तर जवळपास आठ पंधरा दिवस इथे होते माझ्याकडे, तेव्हा ते खूप लहान होते. त्यांनी सुरुवात इथून केले बघा, ते इथून पूर्ण जवळजवळ पंधरा दिवस लागला बघा. आणि आज काम चालू झाला, मी मुकरण सरांना फोन केला होता मी. मी म्हटले त्या मंदिराला ब्रह्म विष्णू महेश असे तीन गाभारे आहेत, तिन्ही मूर्त्या सापडायला पाहिजे, तर त्यांनी त्यांचं मत आहे. तर दोन शिवलिंग सापडले, अजून बाकीचं खोदकाम व्हायचं आहे.
मी पाहून गेलो तेव्हा विष्णू मंदिर आहे म्हणून मला सांगितलं होतं आणि ते जमिनी खाली चाललं होतं.
खाली खालच्या डाऊन गेले
ते काय नसतं जमिनीत खाली का चाललं होतं?
त्यांच्या खाली बरंच जे अडीच गेलेलं आहे, आता तो उत्खनन झालेलं आहे. दोन्हीच्या खाली सापडलं. हा, ते बरोबर आहे. हा.
त्यावेळेस एवढं कमी लोकांनी वाढवलं.
तर काय?
शिलालेख आहे.
ಪೂರಾ ಮನೆ ಸಂಕಲ್ಪ ಎಲ್ಲಾನು ಬೇಕು.
ಅವ್ರು ಬಂದ ಅಂತ ಹೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ ಕರ್ಸ್ಯಾರ.